बोक्कोचॅन आणि इतर जपानी कथा. शिनीची होशी. अनुवाद निसीम बेडेकर. कथा पैसे मिळवून देणारं औषध. मध्यरात्रीची वेळ होती. संशोधन कक्षात प्रोफेसर न स्वतःच्या विचारात गढून गेले होते. तेवढ्यात पाठीमागून अपरिचित आवाज आला, मुकाट्यानं हात वर कर. तोंडातून आवाज निघाला तर याद राख. त्यांनी वळून पाहिलं तर डोक्यावर खालपर्यंत ओढलेली टोपी आणि चेहऱ्यावर मुखवटा घातलेला एक धटिंगण उभा होता. हातमोजे घातलेल्या हातात पिस्तुलासारखं काहीतरी हत्यार होतं. ते पाहून प्रोफेसर न न डगमगता शांत आवाजात म्हणाले, आहेस तरी कोण तू? आणि ही काय यायची वेळ आहे? ही मुलांची खेळण्याची जागा आणि टीव्हीचा स्टुडिओ वाटला काय तुला? बकवास बंद. मी डाकू आहे, डाकू. पैसे, किमती वस्तू काय असेल ते काढ लवकर. उगीच खून खराबा करायचा माझा इरादा नाही, पण हे पिस्तूल खेळण्यातलं नाही, समजलास? त्यानं प्रोफेसरांच्या छातीच्या दिशेनं पिस्तूल वळवलं. अच्छा, म्हणजे हा थट्टेचा प्रकार दिसत नाही. थांब थांब, तू तर बघतोच आहेस, मी आहे एक गरीब प्रोफेसर. इथे किडूक मिडूक काही मिळणार नाही तुला. आता माझ्यापाशी संशोधनाचा एक टप्पा पूर्ण झालेलं पैसे मिळवून देणारं औषधच काय ते आहे. प्रोफेसरांनी शेजारच्या टेबलावर असलेल्या छोट्याशा बाटलीकडे बोट दाखवलं आणि लगेचच भानावर येऊन त्यांनी हात खाली करून तोंड झाकलं. पण दरोडेखोराच्या कानांनी आणि नजरेनं प्रोफेसरांचे शब्द आणि बोटांची दिशा अचूक हेरली होती. अत्तराच्या कुपीसारख्या दिसणाऱ्या त्या बाटलीतला पारदर्शक द्रव खरोखरच मौल्यवान असल्यासारखा दिसत होता. काय म्हणालास? पैसे मिळवून देणारं औषध? आणि तू बनवलंयस? चल, सांग त्या औषधाची माहिती, फटाफट. दरोडेखोरानं एका हातानं ती बाटली उचलली आणि दुसऱ्या हातातलं पिस्तूल प्रोफेसरांच्या छातीच्या आणखी जवळ नेलं. अरबस्तानात प्रवास करत असताना सापडलेल्या एका प्राचीन दस्तऐवजात मला या औषधाची माहिती सापडली आणि मी संशोधन सुरू केलं. यापूर्वी कोणीही यापूर्वी कोणीही कधीही न केलेलं संशोधन आहे माझं. हे औषध मानवी मेंदूतल्या पैशाशी संबंधित असलेल्या पेशी आणि मज्जातंतूंवर तीव्रतेने परिणाम करतं आणि त्यांना अधिकाधिक संवेदनशील बनवतं. म्हणजे? कळलं कळलं. त्या परिणामांशी मला घेणंदेणं नाही. थोडक्यात काय तर ते मौल्यवान आहे. मग मी हे घेऊन जातो. अरे, तसलं काही करू नकोस बाबा. विनवण्या करून उपयोग नाही. औषध परत हवं असेल तर 3 दिवसात पुरेशी रोकड जमा कर आणि माझ्या पुढील सूचनांची वाट बघ. काहीतरीच काय. तसे पैसे जमवणं मला शक्य नाही. स्वतः पिण्यासाठी बनवलंय मी हे औषध. ते तेवढं कृपा करून घेऊन जाऊ नकोस. काय म्हणालास? पिण्यासाठी? अस्सं. तसं असेल तर फारच उत्तम. मलाही 3 दिवस वाट बघायची गरज नाही. मीच पिऊन टाकतो ते. मलाही या असल्या दरोडे घालण्यासारख्या कष्टाच्या कामाचा कंटाळा आलाय. त्याला थांबवणंही प्रोफेसरांना जमलं नाही. दुसऱ्याच क्षणी बाटलीतला द्राव दरोडेखोरानं घटाघट पिऊन टाकला. ते बघून भयचकित झालेल्या प्रोफेसरांच्या तोंडून एक अस्फुट किंकाळी बाहेर पडली. खरंच पिऊन टाकलंस? भलताच उद्योग करून ठेवलास तू. उगीच वाईट वाटून घेऊ नको. आता फार उशीर झालाय. वाईट वगैरे वाटत नाहीये मला, पण आता फार उशीर झालाय हे मात्र खरं आहे. प्रोफेसर म्हणाले. काय म्हणायचंय काय तुला? अरे, हा तर पहिला द्राव होता. औषधाचा परिणाम होण्यासाठी दुसरा द्रावही प्यावा लागतो. फक्त पहिलाच द्राव प्यायला तर औषधाचा चांगला परिणाम तर सोडाच, उलट भलत्या भलत्या गोष्टी होऊन बसतात. म्हणजे होतं तरी काय? साईड इफेक्टमुळे माणसाला हळूहळू वेड लागतं आणि साधारण 2 वर्षात मृत्यू ओढवतो. ते ऐकून दरोडेखोराचा चेहरा पांढराफटक पडला. आवाजातूनही त्याला वाटणारी अस्वस्थता जाणवायला लागली. असं म्हणतोस? मग ताबडतोब तो दुसरा द्राव का काय तो दे, नाहीतर या पिस्तुलातून गोळी सुटलीच म्हणून समज. जरा थंड डोक्याने विचार कर. मला मारलंस तर तो दुसरा द्राव तुला कधीही मिळणार नाही. चालेल तसं झालं तर? तेही खरंच. मी तुम्हाला विनंती करतो, कृपा करून तो दुसरा द्राव मला द्या.
दरोडेखोराचं अवसान गळालं आणि तो प्रोफेसरांपुढे गयावया करायला लागला. पण प्रोफेसर न थंडपणे म्हणाले, तू विनवण्या करूनही ते काही जमणार नाही. असं काय? म्हणजे मला असंच मरू द्यायचा बेत दिसतो तुझा. मग मलाही दुसरा मार्ग नाही. आधी तुला माझ्याआधी तिकडच्या जगात पोचवतो आणि मग या खोलीचा कानाकोपरा धुंडाळतो. कदाचित तो दुसरा द्राव सापडेलही. दरोडेखोराच्या नजरेत खून चढला होता. पण प्रोफेसरांनी शांतपणे मान हलवली. ते अशक्य आहे. कितीही धुंडाळलंस तरी तुला ते सापडणं शक्य नाही. का? आता मी काय म्हणतोय ते कान देऊन ऐक. मलाही जमलं तर लवकरात लवकर हे संशोधन पूर्ण करायचं आहे. पण खरं सांगायचं तर हा दुसरा द्राव अजून तयार झालेला नाही. मी मघाशी काय म्हणालो ते आठवतंय? संशोधनाचा एक टप्पा पूर्ण झालाय. औषध बनवणं पूर्ण झालंय असं म्हटलं का मी? मग ते संशोधन ताबडतोब पूर्ण कर. अर्थातच, मलाही तेच करायचंय. संशोधनाची दिशा ठरलेली असल्यामुळे वर्षभरात पूर्ण होईल हे औषध. तसं झालं तर माझाही जीव वाचेल आणि शिवाय पैसे मिळवून देणाऱ्या औषधाचा परिणामही बघायला मिळेल. हो, पण या संशोधनासाठी बराच खर्च येईल. कसे तरी पैसे जमवून हा पहिला द्राव मी तयार केला. पण आता पैसे उरले नसल्यामुळे यापुढे काय करावं याच काळजीत होतो मी. असं का? वेळ दवडून उपयोग नाही. ठीक तर मग. दुसरा मार्गच नाही. त्या संशोधनासाठी लागणारे पैसे मी काय वाटेल ते करून गोळा करीन. प्रोफेसर साहेब, तुम्ही पैशाची बिलकुल चिंता न करता आपलं संशोधन चालू ठेवा आणि लवकरात लवकर ते औषध पूर्ण करा. बरं, या संशोधनासाठी दर महिन्याला अंदाजे किती खर्च येईल तुम्हाला? साधारणपणे? गंभीर चेहऱ्यानं प्रोफेसर न यांनी डोकं खाजवलं. त्यांच्या मनात विचार होता, आता या दरोडेखोराकडून किती पैसे उकळावे बरं? कथा समाप्त.